गल्लीपासून दिल्लीपर्यंत आठ पिढ्यात आमच्या देशात बायाची कमी नव्हती, इतक्या कन्या जन्माला आले. पण संभाजी शिवाजी जन्म घालण्याचा दम कोणातच नव्हता, तो फक्त मा जिजाबाईमध्ये होता. विठ्ठल. वैभवात जीवन जगले, राजघराण्यात जन्म घेतला, कोणती सोय नाही. संभाजी राजा मखमलीच्या गादीवर झोपू शकत होते, कारण अशा पित्याच्या पोटी जन्माला आले ज्यांचं नाव छत्रपती शिवाजी. पण तरीही या देशासाठी, या धर्मासाठी, या मातीसाठी, माय बहिणीच्या कुंकूसाठी, आमच्या धर्म पेंडालसाठी त्यांनी जीवनाचा त्याग केला. चाळीस दिवस अत्याचार सहन करून बी या देशामध्ये संभाजी राजानं बलिदान केलं, पण धर्म, देश, माती आपली कदापि सोडली नाही. आला धर्मासाठी आणि गेले बी धर्मासाठी. आमच्याजवळ दहा एकरचा सातबारा, आम्हाला धर्म कार्य पाहिजे, आमचं जीवन काय कामाचं?